वंचित बहुजन आघाडीचे निलंगा तालुकाध्यक्ष सुनील सूर्यवंशींसह पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. निलंगा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय समोर ठेवून कार्यरत असणारे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांच्या कार्यकुशल नेतृत्वावर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडीच्या निलंगा शहर व तालुका पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. यात तालुकाध्यक्ष सुनील सूर्यवंशी यांचाही समावेश आहे. युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांच्या हस्ते तसेच राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष हरिदास साळुंके, संगायो समिती अध्यक्ष शशीराव ममाळे, भाजपा शहराध्यक्ष ॲडव्होकेट वीरभद्र स्वामी, तालुकाध्यक्ष इरफान सय्यद, प्रकाश पटणे, सुमित इनानी, अविराज पाटील यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्ष सुनील सूर्यवंशी यांच्यासह उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे, शहराध्यक्ष दिनेश शिंदे, शहर उपाध्यक्ष उमेश कोरे, शहर सचिव बंटी सोनकांबळे, उपाध्यक्ष देवानंद कटके, महिला तालुकाध्यक्षा वंदनाताई सूर्यवंशी, मंगलाताई सूर्यवंशी, नितीन सुरवशे, अस्लम सिराज मुल्ला, सावित्रीबाई सूर्यवंशी, पल्लवी कांबळे, संगीता सूर्यवंशी, महम्मद शेख आदींसह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीला सोडून भाजपामध्ये प्रवेश केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.